मित्रांनो, गुड मॉर्निंग. मी मोहन शिंदे. आज आलो आहे पारोडा तालुक्यातील आमचे शेतकरी आदरणीय बळवंत दादा यांच्या शेतामध्ये. बळवंत ना?
हो, बळवंत काशीनाथ.
बळवंत काशीनाथ पाटील दादांच्या शेतामध्ये. मित्रांनो, बघू शकता की त्रिरत्न ॲग्रो कन्सल्टन्सीच्या माध्यमातून दादांनी 8,500 केळी बाग लावलेली आहे आणि या 8,500 केळी बागेची जी डेव्हलपमेंट आहे, आज आम्ही बघून खूप आनंदी झालोत. या बागेला दादांसोबत त्यांचे चिरंजीव विक्की दादासुद्धा इथे ट्रीटमेंट बघतात. दादा, मी जास्त बोलण्यापेक्षा तुमच्या तोंडूनच ऐकायला आवडेल आणि आपल्या शेतकरी बांधवांना सांगायला आवडेल. त्याच्यामुळे मी जास्त न बोलता आपले आदरणीय शेतकरी विक्की दादांनी त्यांचे वडील यांच्या तोंडून आपण ऐकूया. दादा, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार.
तुमचं नाव सांगा.
माझं नाव बळवंत काशीनाथ पाटील, राहणार कंकराज, तालुका पारोळा, जिल्हा जळगाव.
ओके. दादा, तुम्ही ही केळीची बाग लावलेली आहे. तुम्ही मला ऑनलाईन माझा नंबर शोधून माझ्याशी कॉन्टॅक्ट केलात, तर ही कधीची लागवड आहे आणि तुम्हाला काय फरक जाणवतोय?
ही केळी लागवड करून मला 2 महिने झालेले आहेत. 20 जूनला केळीची लागवड केलेली आहे आणि त्याच्यानंतर दोन ड्रिचिंग आणि एक खताचा डोस दिलेला आहे फक्त. त्याच्यानंतर वाढ कमरेच्याही वरती, म्हणजे कमरेबरोबर झालेली आहे.
क्या बात आहे. मित्रांनो बघा, 2 महिने म्हणजे 20 जूनची लागवड आहे आणि आज आम्ही व्हिडिओ बनवतोय. नेमकी आजची तारीख सुद्धा 20 ऑगस्ट आहे. आपण ते झाडही दाखवू शकतो. तर बघू शकता, 20 जून ते 20 ऑगस्ट हे कमरेबरोबर झाड आहे. या सर तिथे झाडांजवळ. तर
अजून बेडमुळे हाईट कमी झाली त्याची. बेड नंतर बनवला.
विशेष म्हणजे विशेष म्हणजे इथे बेड लावलेला नाहीये. तुम्हाला काय वाटतं, 2 महिन्याच्या ट्रीटमेंटमध्ये समाधान वाटतंय का?
100%.
मित्रांनो, जसं आता दादा बोललेत, तर ओरिजिनल शेतकरी त्यांचे चिरंजीव आहेत, जे विक्की दादा इथे पूर्ण कष्ट करतात. इथे बेड त्यांनी स्वतः लावलेले आहेत. असं नाही की बांधावरचे शेतकरी आहेत, स्वतः मेहनत करतायत. विक्की दादा, मी तुम्हाला विनंती करेल की तुम्ही लागवडीपासून तर आतापर्यंत या केळीमध्ये तुम्हाला काय काय अनुभव आलेत आणि आपल्या ट्रीटमेंटचा काही फायदा झाला का, त्याविषयी तुमचं मनोगत सांगा.
लागवडीपासून तर आतापर्यंत या केळीला 2 महिने पूर्ण होत आहेत. बरोबर आज 30 तारीख आहे, 20 तारीख.
बरोबर.
तर 2 महिन्याची आज पूर्णपणे कंप्लीट होते. ट्रीटमेंटने केळीच्या पानांची अंतरी तसेच बुंदा दाखवून दे.
हो, दाखवतोय, दाखव.
या ट्रीटमेंटने हा फरक पडला आहे. तसेच हाईट पण चांगली ग्रोथ केली आहे झाडाने.
क्या बात आहे. आणि निरोगी दिसतंय झाड, कुठलाच पान
निरोगी झाड.
2 वर्षापूर्वीचा अनुभव पण सांगणार.
अटकलेलं नाही.
2 वर्षापूर्वी आम्ही लावलेली होती केळी.
हां हां. दादांनी 2 वर्षापूर्वी केळी लावली होती आणि ते आता त्यांचा पूर्ण डिटेल्स अनुभव सांगतायत. विशेष म्हणजे वरून पाऊस पडतोय ना, आम्ही व्हिडिओ बनवतायत. दादा, सांगा प्लीज.
2 वर्षापूर्वी मी 18,500 केळीचं लावलेली होती इथं.
हां.
आणि मलाही एक दुसरेच कन्सल्टंट मिळाले.
हां.
जवळचेच होते ते, आमचे नातेवाईक पण होते.
हां.
पण त्यांनी असं फसवलं.
हां.
तर आमच्या गावात माझ्याबरोबर माझे पाच शेतकरी होते.
हां.
त्यांनी पण लावलेली होती.
हां.
तर ते पाच शेतकरींमधून फक्त यावर्षी मी लावली केळी, ते चार लोकांनी लावलीच नाही.
अरे बाप.
आणि त्या माणसाने आम्हाला खूप फसवलं.
अच्छा.
त्याने मटेरियल पण दिलं, औषधी पण दिल्या, पण त्याच्या पाहिजे तेवढा रिझल्ट मिळत नव्हता. आणि शेवटी 2-3 महिने बाकी असताना आम्हाला सोडून दिलं वाऱ्यावर.
अरे बापरे.
आणि लक्षच देत नव्हता तो, फोन पण उचलत नव्हता.
बापरे. म्हणजे बघा मित्रांनो, असाही अनुभव येतात. आणि मग माझ्याशी ज्या वेळेस संपर्क केला तर अक्षरशः मला वाटतं 7 का 8 दिवस कॉल नाही लागला ना?
हां, अगोदर मी नंबर घेतला, नंबर लावून नाही 7-8, 3-4 महिने कॉन्टॅक्ट करायचा प्रयत्न केला, कॉन्टॅक्ट झाला नाही. त्याच्यानंतर कॉन्टॅक्ट झाला.
अच्छा.
कॉन्टॅक्ट झाल्याबरोबर मी त्यांना माझा अनुभव सांगितला की दादा, मला असा असा अनुभव आलेला आहे, आम्हाला असं असं फसवणूक केली आहे आणि ते शेतकरी येतीलच म्हटलं तुम्हाला भेटायला आणि त्यांचा अनुभव कथन करतील तुमच्याजवळ. मग तुम्ही सांगितलं की तुम्ही माझाही अनुभव घ्या, त्यांच्यानुसार आत्ताच मला रिझल्ट असा मिळालेला आहे.
तुम्ही समाधानी आहेत ना त्या रिझल्टपेक्षा ना आपल्या रिझल्टपेक्षा?
खूपच खूपच.
Thank you. आणि मी काही तुम्हाला अपूर्ण्यात न सोडणारा कन्सल्टंट नाही आहेत. आपण उत्पादन काढू आणि आज आपण पहिला व्हिडिओ बनवतोय 20 ऑगस्ट 2025ला. हिचा यील्ड येईपर्यंतचे आपण व्हिडिओ शेअर करणार आहेत, त्याला मला तुमची गरज लागणार आहे. विशेष म्हणजे दादांना किंवा विक्की दादाला काय बोलावं हे काही मी सांगितलेलं नाही. आम्हाला वाटलं व्हिडिओ करावा, वरून पाऊस पडतोय तरी आम्ही पावसाच्या आनंद लुटत लुटत शेतीमध्ये आम्हाला खूप चांगलं वाटतंय आणि व्हिडिओ बनवतोय. सो मी इथे तुम्हाला दादांचा नंबरही शेअर करायला सांगतो, जेणेकरून शेतकऱ्यांना जर वाटलं तर परस्पर तुम्ही दादांशी कॉन्टॅक्ट करू शकतात. दादा, तुमच्यापैकी कोणाचाही नंबर तुम्ही शेअर करू शकतात.
नंबर 9172176999.
या आमच्या शेतकरी बांधवांचा नंबर आहे. मित्रांनो, अनुभव विचारा, कारण कन्सल्टंट भरपूर फिरतात पण चांगले कन्सल्टंट मिळणं अशक्य असतं आणि त्याला क्रॉस व्हेरिफिकेशन केलंच पाहिजे की खरंच तुम्ही घेतलं का नाही घेतलं. दादा, तुम्ही आज खूप वेळ दिलात आणि पहिलाच व्हिडिओ दोघं वडील पण आणि मुलगा पण भेटलं, हे कॉम्बिनेशन खूप मिळणं कठीण असतं, पण आनंद वाटतोय. विशेष म्हणजे विक्की दादा एक 30-35 वयाच्या घरातले तरुण आहेत आणि स्वतः तुम्ही बघत असाल हे बेड जे लावलेले आहेत हे ते स्वतः ट्रॅक्टरने लावलेत, त्यांनी स्वतः फवारणी करतात, स्वतः ड्रिंचिंग करतात, स्वतः उभं राहून करतात. त्याच्यामुळे मला खूप आनंद वाटतो की तरुण शेतकरी आज डेव्हलप होत आहेत. दादा, आपण आपले अनुभव सांगितलेत, अजून पुढे अनुभव सांगूयात. So thank you very much. माझं नाव आहे मोहन शिंदे, माझा मोबाईल नंबर आहे 8888904777. कुठल्याही मोफत मार्गदर्शनासाठी.